खूप मस्त असं डेकोरेट केलेलं आहे बघा, खूप मस्त आहे. Chicken थाली, chicken थाली एकदम मस्त. पूर्ण हे बघा. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार, तर आज आपण बनवणार आहोत चिकन. तर चिकन तर सर्वजणच बनवतात. तर आता आपण आज चिकन कुठल्या पद्धतीने कसे बनवतोय ना ते नक्कीच बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे असं चिकन नक्कीच बनवून बघा, खूप सुंदर आणि खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर चला आपण काय काय तयारी केली ते दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, आपण आता चिकन घेतलेलं आहे आणि एकदम बाउलमध्ये काढलेलं आहे आणि स्वच्छ धुतलेलं आहे. त्यामध्ये हल्दी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया. तर मीठ टाकून घेतलेलं आहे बघा. त्याच्यानंतर हा आपला गरम मसाला आहे, तर गरम मसाला टाकला त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण मिरची पावडर टाकून घेऊ. मिरची पावडर टाकून झाल्यानंतर आपण चिकन मसाला टाकतोय त्यामध्ये. हे बघा, चिकन मसाला टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण अद्रक पेस्ट टाकतोय थोडीशी. त्याच्यानंतर आपण दही टाकतो त्याच्यामध्ये. हे बघा, दही टाकून घेतलेलं आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित असं. नंतर हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर आपण सगळं असं मिक्स करतोय सगळं व्यवस्थित. हे बघा, खूप सुंदर असं मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये मिरची टाकू आणि पुदिन्याची तो पानं टाकलेले आहेत. आणि आता आपण कोथिंबीर टाकू त्याच्यामध्ये. हे बघा, हे सगळं कोथिंबीर टाकून व्यवस्थित आपण मिक्स करायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण सगळं मिक्स झाल्यानंतर आपण आपल्याहून त्याला व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे आणि पूर्ण आहे ना मुरत ठेवायचं आहे, म्हणजे कसं मॅग्नेट करून ठेवून द्यायचं आहे करून व्यवस्थित. आणि अर्धा एक तास तरी ठेवायला लागेल आपल्याला. ते आपण ठेवून नंतर इकडे आता आपण खोबरं भाजायला घेतलं आहे बघा. आता आपण खोबरं भाजतोय. हे बघा, व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला मस्त असं परतून घेतलेलं आहे बघा खोबरं. आणि आपलं खोबरं पण खूप छान भाजून घेतोय बघा, मस्त खोबरं भाजलेलं आहे. त्यानंतर आपण खोबरं हे काढून घेऊया भांड्यामध्ये आणि आपण वरून कांदा टाकूया. आता आपण कांदा पण भाजून घेऊया व्यवस्थित. आपण आता कांदा भाजतोय एकदम मालवणी पद्धतीने, कोकणी पद्धतीने आपण पूर्ण मसाला बनवतोय. आपला गावच्या गावी बनवतो तसाच मसाला बनवतो एकदम.
एका भांड्यामध्ये.
खोबरं वगैरे व्यवस्थित सगळं किसून घेतलेलं होतं. हे सगळं बघा, त्यात आपण लसूण टाकलाय, गरम मसाला टाकलाय आणि आता मिक्सरमध्ये आपण पिसून घ्यायचं आहे पूर्ण. हे बघा, आणि आता आपण त्यामध्ये दोन पळी तेल टाकलेले आहेत आणि आपण खडा मसाला घेतलेला आहे, कांदा टमाटो हे कापून घेतलेलं आहे फोडणीसाठी. आपला मसाला रेडी झालेला आहे, आपण मसाला घेतला आहे. लसूण अद्रक पेस्ट आहे, कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे, मिरची टाकली होती. आता आपण कांदा टाकला आहे त्यामध्ये. आता आपण कांदा टाकून पूर्ण आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे कांदा टाकून. त्यानंतर आपण अद्रक पेस्ट टाकून घेऊया. त्यामध्ये अद्रक पेस्ट पूर्ण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपला मालवणी मसाला आहे कोकणी, तर आपण हा खोबरा मसाला टाकू, सगळं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा खूप सुंदर असं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित, बघा खूप भारी असं. आणि आपण आता एक गरम मसाला टाकला आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे सगळे आपल्या हळद टाकलेली आहे, हळदीनंतर आपण पूर्ण मिरची पावडर टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण ते गरम आपला चिकन मसाला आहे तो चिकन मसाला टाकतो त्याच्यामध्ये. हे बघा चिकन मसाला सगळा टाकून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण पूर्ण एकदम मिक्स करून घेतो. तर बघा व्यवस्थित एकदम मिक्स झालेलं आहे व्यवस्थित असं, बघा खूप सुंदर असं. आणि त्याच्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. ते बघा आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 पळे असं मीठ टाकलेलं आहे. आणि आपण मगाशी जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं एकदम मुरण्यासाठी, ते व्यवस्थित आपण घेतलेलं आहे, ते आपण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण पूर्ण चमच्याने एकदम फ्राय करतो व्यवस्थित असं. आणि आपण पूर्ण फ्राय झालेलं आहे आपला चिकन. त्याच्यानंतर वरून कोथिंबीर टाकलेली आहे बघा. आणि साईडनं बघा किती तेल सुटलं आहे व्यवस्थित. आणि आपण झाकण मारलेलं आहे त्यामध्ये. हे बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे बघा. आणि मसाल्याचंच पाणी होतं, त्यात आपण मसाल्याचंच पाणी टाकलं त्याच्यामध्ये. हे बघा मसाल्याचं पाणी टाकलेलं आहे वरून. त्याच्यानंतर आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत त्याला व्यवस्थित. हे बघा मस्त असं तरी वगैरे आहे बघा, मस्त झाला आहे रस्सा एकदम. जास्त पातळ पण करायचं नाही, कारण जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच पाणी टाकलेलं आहे, जास्त पातळ पण नाही केलेलं आहे आम्ही. बघा खूप सुंदर असा रस्सा झालेला आहे, रेडी झाला आहे एकदम. बघा कसं झालं आहे. चला तर आपण आता घेऊन जाऊ जेवायला. आता बघा कांदा टमाटो वगैरे घेतला आहे. आता आपण डिश रेडी करतो इकडे या साईडला चिकन थाली. तर चिकन थालीमध्ये आपल्याला काय काय आहे बघा, चपाती आहे, भात आहे, कांदा टमाटो लिंबू वगैरे हे सगळं आपण चिकन थालीमध्ये घेतलेलं आहे बघा. या साईडला आपण लिंबू कापून ठेवलेलं आहे, तसंच आपण चिकन आहे आणि काकडी वगैरे सगळं. हे मस्त असं बायको सजावट करत आहे थालीला पूर्ण. खूप सुंदर थाली, खूप सुंदर अशी आहे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा खूप मस्त असे तांबेट वगैरे लावलेले आहेत, खूप भारी वाटते, म्हणजे एकदम मस्त थाली वाटते बघा. आता आपण थाली घेतलेली आहे जेवायला. आता तुम्हाला मी सांगेन की थाली कशी झाली, काय झाले. तर बघा आता आपण मित्रांनो पूर्ण आपले रेडी झालेली आहे थाली. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवरती असं नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा आपली थाली एकदम रेडी झालेली आहे. बायकोने आपल्याला जेवायला दिलेली थाली ही व्यवस्थित एकदम. तर आता आपण खाऊन सांगूया कशी झाली थाली. तर बघूया चिकन कसं झालं आपलं चिकन थाली एकदम मस्त झालं, एकदम भारी, खूप भारी झाले. कांदा, काकडी, टमाटा मस्त झालं.
एक नंबर चिकन झालं आहे. तुम्ही पण असं करून बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, हे आपण थाली बनवली ना, तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप सारे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ वगैरे आले तर नक्कीच जाऊन बघा. चला, बाय बाय, टेक केअर.